नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर अक्षय तोडकर यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं सुपारीचं लोडिंग झालेलं आहे, जे नागपूर, गोंदिया, अमरावती या भागासाठी आपण शेअरिंगमध्ये जे ट्रान्सपोर्टची गाडी सांगितलेली आहे त्यामधलं हे आता नारळाचं जे साडेचारशे रोपांचं जे लोडिंग करायचं आहे ते लोडिंग आता हे चालू आहे. आणि बघू शकतो आता ही सिलेक्टेड अशी रोपं काढली जातात आणि खराब रोपं बाजूला काढून ही लोडिंग करायचं चालू आहे. आणि आता बघू शकतोय की रोपं सॉर्टिंग करून त्या दुसऱ्या पट्ट्यामध्ये आपण ठेवलेली आहेत. जे रोप सिलेक्टेड आहे, चांगलं आहे ते घेतलेलं आहे. आणि आता बघू शकतो आता आपला इथला लॉट आता म्हणजे इथली रोपं संपलेली आहेत. आता आपण पुढं दुसऱ्या लॉटवर जाणार आहे, तिथं पण आपली रोपं ठेवलेली आहेत, आपण त्यातली भरणार आहे. सेम ह्याच क्वालिटीची ह्याच साईजमधली रोपं आहेत ती, फक्त जागेच्या अभावी आपण ते पार्टिशन केलेलं असतंय. तर ते सुद्धा आपण जमलंच तर ह्या व्हिडिओमध्ये पुढं बघणार आहोत. टोटल साडेचारशे रोपं भरायची आहेत. आणि मित्रांनो आता लागलंच आपण या प्लॉटवर आहे. तर आता बघू शकतो की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की जो आपण आंबा सेट करायला ठेवलेला आहे, तर बघू शकतो अशा पद्धतीने आता हा आंबा आंब्याचा प्लॉट आहे आपला. तसंच आता आपला जो बाकीचा नारळाचा जो प्लॉट आहे तेरा तेरा, आता जी आपण ह्या बॅगमधली अशी जी रोपं देतोय ही आता दोन वर्षाची रोपं झालेली आहेत, कारण जूनपासून विकून राहिलेली रोपं आहेत. आणि आता नवीन पुढच्या वर्षीसाठी आपल्याकडे ही अशी साठ हजार रोपं आपली तयार आहेत. आता बघू शकतो इथं आमच्या लेडीज वर्गाचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीनं बांगलणीचं काम चालू आहे त्या ह्याच्यातलं झाडातलं. तर असं हे मेंटेनन्सचं काम चालू असतंय. तर <clears throat> मित्रांनो बघू शकतो आता आता ही इथले अजून काही सिलेक्टेड रोपं घ्यायला सांगितलेली आहेत, ती घ्यायची चालू आहेत. तर आता हा नारळ म्हटला तर ग्रीन मलेशियन डॉर्फ नारळ आहे, बुटका नारळ हिरवा. आणि ही रोपं लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ लागतात. अठरा बाय अठरा, वीस बाय वीसवर लागवड असत्या.
लागली सांगते.
आणि एकरी जनरली एकशे दहा ते एकशे पंचवीस रोपं बसतात आणि त्यामध्ये आपण सुपारी लावू शकतो. आता साहेबांना आपण तसंच नियोजन दिलेलं आहे, साडेचारशे रोपं नारळाची आणि साडेचारशे आपण सुपारीची रोपं दिलेली आहेत. सुपारी आता पुढं लोडिंग झालेली आहे, त्याचा तर आपण व्हिडिओ बघितलेला आहे. आणि त्यानंतर आता हे नारळ नारळ लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण नारळाच्या झाडांचं. भगवान दादा किती झाली पहिली? ओके, अशी थप्पीवर मोजून दिली जातात रोपं. पहिली पंचावन्नची झालेली आहे, आता दुसरी थप्पी झाली की सांगत असतात आपले कामगार. आणि त्या हिशोबानं टोटल साडेचारशेची भरती करणार आहे आपण रोपांची. तर हे अशा पद्धतीनं मोठी रोपं असली तर अशी थप्पीवर मोजली जातात आणि जी लहान रोपं आहेत तर ती पाटीमध्येच मो टाकताना मोजून परत पाटी मोजली जाते. तर अशा पद्धतीनं आता हे आपला आंब्याचा प्लॉट आहे. आता आपल्याकडे दोन वर्षाचा जो आंबा विक्रीसाठी आहे तो पुढं दिसतोय नऊ अकराच्या बॅगमध्ये, जनरली कमरे लेवलच्या वरती उंची, साडेतीन चार फूट उंची. तर मित्रांनो ही नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे आणि आपल्याकडे सर्व प्रकारचे हे प्लांट्स असे मिळतात, खात्रीशीर रोपं मिळतात. तरी एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आता ही आपली ऑल महाराष्ट्र डिलिव्हरी असत्या आणि कोणतं रोप नाही असं नाही. आणि नर्सरी शासन मान्यता असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी ज्या काही योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो इथं आता आमची कलमपट्टी सोडायचं काम चालू आहे. नारळामध्ये तण काढायचं काम चालू आहे, तर इथं कलमपट्टी सोडण्याचं काम चालू आहे. आता इकडे ही कलमपट्टी सोडलेली आहे, बघू शकतो आपण, लक्षात येत असेल, झूम करतो थोडं. तर अशी ही कलमपट्टी सोडलेले प्लांट्स आहेत. आता ह्या रोपांची आता ग्रोथ चालू होत्या, कारण हिवाळा आहे, नवीन असा फुटवा फुटायला मदत होते हिवाळ्यामध्ये. आणि येणाऱ्या मे जूनमध्ये ही रोपांची उंची कमरे लेवलची झाडं असणार आहेत. आणि मित्रांनो, आता आपण जे आंबा देणार आहे तर ती ही आंब्याची रोपं आहेत. आता बऱ्याच वेळा शेतकरी नवीन व्हिडिओ बघत असल्यामुळं संदर्भ लक्षात येत नाही किंवा जे आपण काय बोलतोय, कारण आपला रेफरन्स आपण मागच्या व्हिडिओमधून घेत असतो आणि असं डेलीचे जे व्हिडिओ बघतात त्यांना ते लक्षात येतं. त्यासाठी तुम्ही सिक्वेन्सनं नेहमी डेली व्हिडिओ बघितले तर तुम्हाला ही सगळी माहिती मिळत असत्या. तरी काय अडचण असली तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि रोपं घेत असताना एक वेळ नर्सरीला व्हिजिट करा किंवा ऑनलाईन बुकिंग केलं तरी रोपं घरपोच येतात. त्यावेळेस रिसेंटचे फोटो असतील काय असतील तर ते सुद्धा आपण मागवू शकताय. तर अशा पद्धतीनं ही आपली दोन वर्षाची अडीच वर्षाची रोपं आहेत. तर अशा पद्धतीनं आता हे आपलं आहे. वरती आपलं fruit plant, exotic fruit plants आहेत आपल्याकडं बऱ्याच प्रकारची, लिची, ॲव्होकॅडो, पॅशन फ्रूट असेल, किवी, स्टार फ्रूट इत्यादी बरेच व्हाईट जांभळसुद्धा आहे. तर मित्रांनो, हे असं आपलं पूर्ण आता नर्सरी व्ह्यू बघू शकतोय. पूर्ण पस्तीस चाळीस एकरामध्ये अशी ही आपली पसरलेली नर्सरी आहे. आता आपण एका कोपऱ्यामध्ये आहे. अशी टोटल ही आपल्या जे दिसतंय कॅमेऱ्यामध्ये तेवढी पूर्ण नर्सरी आहे. नर्सरी बघण्यासारखी आहे. बऱ्याच शाळा कॉलेजची ट्रिपसुद्धा आपल्या नर्सरीला व्हिजिटसाठी येत असते. अशी ही नामांकित आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव नावाजलेली अशी आपली ही नर्सरी, महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. कोणतीही शंका असेल किरकोळ तर कमेंट करून विचारू शकताय. कमेंटला लगेच रिप्लाय येतो आणि आपली शंका निरसन होते. तर आता बघू शकतो आता की हे असं जे साडेचारशे नारळ आपला लोडिंग करायचं आहे त्याचं हे चालू आहे. आता ह्या गाडीमध्ये आपण अजून एक दोन पार्ट्यांचा माल लोडिंग करणार आहोत. हे पहिल्या पार्टीचं लोडिंग आहे. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे लोडिंग चालू आहे. ट्रान्सपोर्टची गाडी आहे, बघू शकतोय, एम एच चौतीस.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे काम चालतंय. कारण बाहेरच्या गाड्या म्हणल्या लोड जास्त म्हणला तर ट्रान्सपोर्टची गाडी आपण सांगतो. तीन टनाच्या आतला माल असेल तर आपण आपल्या स्वतःच्या वैयक्तिक इथल्या ज्या लोकलच्या गाड्या आहेत त्या आपण सांगत असतो. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना शेअरिंगमध्ये म्हटलं तरी आपण रोपं देत असतोय. त्यामुळं आपलं बुकिंग आजच निश्चित करा. ज्या शेतकऱ्यांना जूनमध्ये लागवड करायची आहे त्यांनीसुद्धा बुकिंग करून ठेवा, कारण चांगली रोपं मिळायची असतील तर बुकिंग आपलं आवश्यक आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना चांगली रोपं स्वस्तात मस्त रोपं घ्यायची आहेत त्यांनी आत्ता उन्हाळ्यामध्ये घेतली तरी चालतात, कारण उन्हाळ्यामध्ये अशी ही चांगल्या क्वालिटीची रोपं आपल्याला राहिलेली रोपं जी शिल्लक असतात, निबार झालेली रोपं ही मिळत असतात. त्यामुळं रोपं तुम्ही घेऊन ठेवू शकताय किंवा प्लांटेशन जरी केलं, ड्रीपवर नियोजन केलं तरी चालतंय. तर मित्रांनो आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. काय अडचण असेल तर कॉल करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.